माजी चेअरमन विलास साठे यांच्या 20 वर्षाच्या सत्ता कालखंडात पतपेढीचा गैरवापर झाला, म्हणूनच आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखाली पतसंस्थेत सत्ता परिवर्तन झाले, असे सांगत कोजिमाशी पतपेढीचे माजी चेअरमन सर्जेराव जरग यांनी विरोधकांच्यावर घणाघात केला आहे. KOP माझाशी बोलताना सर्जेराव जरग म्हणाले,
नमस्कार, मी सर्जेराव जरग, माजी चेअरमन कोजिमाशी पतपेढी. आपल्याला मी सांगू इच्छितो की 2016 साली ज्यावेळी मी सत्तांतर करून आलो, त्यावेळी त्याच्या अगोदर माननीय विलास साठे हे या पतपेढीचे चेअरमन होते आणि त्यांच्याकडे ती 20 वर्षे सत्ता होती आणि त्या सत्तेच्या कालावधीमध्ये त्यांनी त्या संस्थेचा गैरवापर केला. म्हणून आम्ही 2016 साली माननीय आसगावकर सर यांच्या माध्यमातून तिथं सत्तांतर करून आलो. त्यावरील परिस्थिती अशी नाजूक होती की त्याने संपूर्ण त्या पतपेढीचा वापर आपल्या स्वतःसाठी केला होता, जेणेकरून मला वाटतं 11.5 लाख रुपये हातचल त्यांनी वापरलेले होते. ते मी चेअरमन झाल्यानंतर त्यांच्याकडनं वसूल करून घेतलेले आहे. त्याशिवाय त्यांनी सभासदांच्या नावावर येणं कर्ज येणं व्याज दाखवून 1 कोटी 21 लाख रुपये अदृश्य तोटा करून ठेवलेला होता आणि त्यातून त्याचा खर्च भागवत होते. त्याशिवाय त्यांनी असंख्य अशा काही गोष्टी केल्यात की जिथं जिथं हॉटेलमध्ये किंवा कपड्याच्या दुकानामध्ये स्वतःचे कपडे घ्यायसाठी किंवा बारमध्ये असे खाती घालून ठेवली आणि त्याचे सगळे पैसे आमच्या पतसंस्थेमार्फत जात होते. हा सगळा कारभार त्यांनी अत्यंत घृणास्पद हे केलेला आहे. तर ह्यासाठी मी आपल्याला सांगू इच्छितो की अनेक अशा गोष्टी आहेत की त्यांनी मला वाटते 2009 ते 2010च्या या कालावधीमध्ये त्यांनी कुपन, दिवाळी कुपन म्हणून लकी बाजारचं 1000चं काढलेलं होतं की 1400 सभासद, त्यामध्ये मला वाटतं मयत काहीतरी 150 सभासद मयत होते आणि 150 सभासद हे सेवानिवृत्त आहे. सेवानिवृत्त सभासदांना आम्ही इतके कुपन देत नसतोय किंवा मयताला कधी देत नव्हतो, मयत काही येत नसतात. तर हे असेच 14 लाख रुपये त्यांनी लकी बाजारमध्ये दिले होते आणि ते सगळे जेवढे वाटप झाले, मला वाटते 1100 सभासदांचे वाटप झाले आणि 3 लाख रुपयाचे ते त्यांनी त्या 3 लाखाचा त्यांनी भ्रष्टाचार केला. अशी सगळी प्रवृत्तीची किंवा त्या पतसंस्थेमध्ये संध्याकाळी उशीरपर्यंत थांबायचं, पतसंस्था सुटली तरी थांबायचं, बाहेरचे यायचे बसायचे, त्याचा अड्डाच करून ठेवला होता. असा अड्डा आम्ही त्यावेळी 2016 साली मोडून काढला. त्यानंतर आम्ही संस्था त्या ताब्यात घेतली. असं खरसांच्या माध्यमातून, सुकान समितीच्या माध्यमातून तिचा कायापालट करायचा प्रयत्न आम्ही केला आणि गेल्या 7 वर्षात तुम्हाला ही संस्था सक्षम आणि भक्कम केली आहे हे आपल्याला सगळ्या लोकांनी सांगितले. तरी मला विनंती करायची आहे, माझ्या सभासदांना विनंती करायची आहे की त्यांनी आमच्या सत्तारूढ पॅनेलला, राजश्री शाहू पॅनेलला त्यांचं चिन्ह आहे अंगठी, या अंगठी चिन्हावर तुम्ही शिक्का मारून प्रचंड मतानं या 17च्या 17 लोकांना विजय करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.